निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी, प्रत्येक शिवभक्तासाठी अभिमानाचा दिवस आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की महाराजांच्या जीवनातील अशा काही गोष्टी ज्या आजही आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायला शिकवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या आयुष्यातील असे काही अनोखे पैलू पाहणार आहोत जे कदाचित तुम्ही आधी कधीच ऐकले नसतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर ते एक उत्तम व्यवस्थापक होते. त्यांनी शून्यातून स्वराज्य उभे केले. त्यांची रणनीती आजही जगातील अनेक लष्करी शाळांमध्ये शिकवली जाते. महाराजांचा गनिमी कावा केवळ युद्धापुरता मर्यादित नव्हता, तर तो संकटावर मात करण्याची एक कला होती. चला तर बघूयात शिवजयंतीचा इतिहास आणि सुरुवात. शिवजयंती साजरी करण्याच्या परंपरेला एक मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे. महात्मा ज्योतिराव फुले अठराशे सत्तरमध्ये बघा घटना. शिवजयंतीची पहिली सार्वजनिक सुरुवात महात्मा फुले यांनी पुणे येथे केली. त्यांनीच रायगडावरील शिवरायांची समाधी शोधून काढली आणि महाराजांवर पहिला पोवाडा लिहिला. त्या पोवाड्याचे नाव होते पोवाडा छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा. नाविन्य बघा, हा पोवाडा निव्वळ स्तुती नसून उपलब्ध ऐतिहासिक पुराव्यांचा अभ्यास करून सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून लिहिलेले खरे शिवचरित्र मानले जाते. या पोवाड्याचा मुख्य गाभा होता. यात शिवाजी महाराजांनी कुळवाडी भूषण म्हणजे शेतकऱ्यांचा राजा म्हणून गौरविण्यात आले आहे. या पोवाड्याचा शोध या पोवाड्याच्या रचनेसाठी महात्मा फुले यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली होती. यानंतर बघा लोकमान्य टिळक. पुढे अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीला सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप दिले, जेणेकरून लोक एकत्र येतील आणि त्यांच्याच राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होईल. तारखेचा गोंधळ बघा, एकोणावीस फेब्रुवारी की फेब्रुवारी की तिथीनुसार अनेकांना प्रश्न पडतो की शिवजयंती नेमकी कधी साजरी करावी. तारखेनुसार म्हणजेच गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकारने तंत्रांच्या समितीच्या अहवालानुसार एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीसशे तीस हे शिवरायांचे अधिकृत जन्मतारीख स्वीकारली आहे. तिथीनुसार बघाल तर अनेक लोक हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन वैद्य तृतीयेला शिवजयंती साजरी करतात. यानंतर बघूयात आपण महाराजांची काही खास वैशिष्ट्ये जी आजही प्रेरणा देतात. बघा, स्त्री सन्मान.
महाराजांनी परस्त्रीला मातेसमान मानले. कल्याणच्या सुभेदारांच्या सुनेचा प्रसंग याचे उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या स्वराज्यात स्त्रियांना पूर्ण संरक्षण होते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्त्रियांना पूर्ण संरक्षण होते. नंतर बघा जलदुर्ग आणि आरमार. शिवाजी महाराजांना भारतीय आरमारांचे जनक म्हणजेच फादर ऑफ इंडियन नेव्ही असे म्हटले जाते. पेपरमध्ये एम सी क्यूसुद्धा विचारले जाऊ शकतात यावर. भारतीय आरमारांचे जनक कोणाला म्हटले जाते तर शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमारांचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी कोकण किनारपट्टीच्या रक्षणासाठी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखे अभेद्य जलदुर्ग उभारले होते. यानंतर बघा महाराजांचं अष्टप्रधान मंडळ. स्वराज्याचा कारभार शिस्तबद्ध चालावा यासाठी त्यांनी आठ मंत्र्यांचे म्हणजेच अष्टप्रधान मंडळ नेमले होते, जे आधुनिक लोकशाहीतील मंत्रिमंडळासारखेच होते. शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ हे आधुनिक काळातील लोकशाहीतील मंत्रिमंडळासारखेच अष्टप्रधान मंडळ होते. यानंतर बघा महाराजांचा गनिमी कावा. स्वतःचे सैन्य कमी असतानाही बलाढ्य शत्रूचा पराभव कसा करायचा याचे तंत्र त्यांनी जगाला शिकवले. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा केवळ युद्धापुरता मर्यादित नव्हता, तर तो संकटावर मात करण्याची एक कला होती. यानंतर बघूया शिवजयंती कशी साजरी केली जाते. किल्ल्यांवर पालखी सोहळा. शिवनेरी, रायगड आणि प्रतापगडावर पहाटेपासूनच उत्साहाचे वातावरण असते. शिवजयंतीच्या दिवशी शिवनेरी, रायगड आणि प्रतापगड या किल्ल्यांवर पहाटेपासूनच उत्साहाचे वातावरण असते. नंतर आहे पोवाडे आणि व्याख्याने. महाराजांच्या शौर्याचे दर्शन घडवणारे पोवाडे गायले जातात आणि त्यांच्या विचारांवर आधारित व्याख्याने आयोजित केली जातात. मिरवणूक बघा, लेझिम पथक, ढोल ताशांच्या गजरात महाराजांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढली जाते. मित्रांनो, महाराजांच्या इतिहासाचा कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा देतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शिवभक्त हो, आजच्या या पवित्र दिवशी महाराजांचे विचार आपल्या आचरणात आणण्यासाठी प्रति प्रतिज्ञा करूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शिवरायांचा इतिहासात घराघरात पोहोचेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा. जय भवानी, जय शिवाजी कमेंट करायला विसरू नका.